Fadnavis आंच्या ठोकून काढा या वक्तव्यावर राऊतांनी हल्लाबोल केलेला आहे. ठोकून काढा म्हणजे काय? गृहमंत्री गुंडांची भाषा वापरतायत. गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन ठोकशाहीची भाषा करून दाखवा आणि दम असेल तर ईडी सीबीआय बाजूला ठेवून मैदानात या असं आव्हान राऊतांनी दिलंय. कालच Fadnavis आंनी कार्यकर्त्यांना कानमंत्र देताना विरोधकांना उत्तर देताना आदेशाची वाट पाहू नका, मैदानात उतरा, ठोकून काढा असा आदेश दिलेला होता आणि त्यावरूनच राऊतांनी Fadnavis आंचा समाचार घेतलाय.
तो प्रॉब्लेम असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की 4 दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
maharashtra ही भाषा सहन करणार नाही. अमित शहांची पुण्यातली भाषा आणि Devendra Fadnavis यांनी गृहमंत्री म्हणून केलेली भाषा, Mahavikas Aghadi च्या लोकांना ठोकून काढा म्हणजे काय? ही ठोकशाहीची भाषा तुम्ही करताय. गृहमंत्री राजीनामा द्या अमित शहानी आणि Devendra Fadnavis यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि भाषा करून दाखवावी ठोकशाहीची. मग ठोकशाही काय आहे हे maharashtra तुम्हाला दाखवेल.
पण यानंतर पण अमित शहा maharashtra.
एक लक्षात घ्या, मग तुम्हाला दाखवेल. हे ईडी सीबीआयचे कमरेला हत्यारं लावून आमच्या अंगावर येऊ नका. तुमच्यात दम असेल ना, ईडी सीबीआय पोलीस बाजूला ठेवा आणि या, मग आम्ही बघतो maharashtra काय आहे.
Zee 24 Taas.